स्टोरी टेलर म्हणून करिअर, काय म्हणाला? स्टोरी टेलर आणि करिअर? गोष्टी सांगण्यात कसलं आलंय करिअर? अनेकांना असंच वाटतं. पण आज जर आपण आपल्या आजूबाजूची स्थिती पाहिली तर विशेषतः लहान मुलांना गोष्टी सांगणारी जी काही व्यवस्था होती, त्यांचं मन, बुद्धी, भावना यांच्यावर संस्कार करणारी, त्यांना सुसंस्कृत करणारी, त्यांना घडवणारी अशी आजी आजोबांची गोष्टी सांगणारी परंपरा आता आपल्याला कुठे दिसते का? आणि मग सगळ्यांना वाटतं की आपल्या मुलांनी हुशार व्हावं, बुद्धिमान व्हावं, त्यांनी शिवाजी महाराज व्हावं, श्रीराम व्हावं, श्रीकृष्ण व्हावं. पण त्यांना घडवण्यासाठी त्यांच्यावर जे गोष्टी रूपानं संस्कार करायला हवेत ती व्यवस्था आता नष्ट झाली आहे. त्यामुळं आपण गोष्टी सांगण्याचं काम असं एक करिअर करू शकता. Bhishma school of Indian knowledge system आणि विश्व मंदिर परिषदेनं स्टोरी टेलिंग असा एक ऑनलाईन अभ्यासक्रम प्रस्तुत केलेला आहे. वेदातील गोष्टी, उपनिषदातील गोष्टी, अठरा पुराण, अठरा उपपुराणातील गोष्टी, रामायण, महाभारत, नीतिकथा, पंचतंत्र, हितोपदेशक, युक्तिकल्पतरू, कथाकल्पतरू, किती नावं घ्यावीत. आपल्या संस्कृतीमध्ये करोडो गोष्टींचा संग्रह आहे आणि त्या गोष्टी केवळ मनोरंजन करत नाही तर ते आपल्याला शिकवतात सुद्धा. त्यामुळं आपण हा अभ्यासक्रम करून स्टोरी टेलर म्हणून करिअर करू शकता. आपण ऑनलाईन गोष्टी सांगा, ऑफलाईन गोष्टी सांगा, मंदिरात जाऊन गोष्टी सांगा, सोसायटीत जाऊन गोष्टी सांगा, शाळेत जाऊन गोष्टी सांगा, बागेत जाऊन गोष्टी सांगा, वृद्धाश्रमात जाऊन गोष्टी सांगा. गोष्टी ऐकण्याचं कुतूहल सर्व वयोगटात आहे. अगदी महिन्याला शंभर रुपये जरी आपण घेतलेत आणि पाचशे लोकांना जर गोष्टी सांगितल्यात, ऑनलाईन सांगा, ऑफलाईन सांगा, तरी देखील आपल्याला उत्तम अर्थार्जन प्राप्त होऊ शकेल. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्या, या अभ्यासक्रमाचे कंटेंट पहा, यातनं कसं करिअर करता येईल त्याची माहिती घ्या. यातून आपण स्वतः एक मुख्य करिअर किंवा समांतर सहाय्यकारी करिअर विकसित करू शकता आणि त्याचबरोबर उत्तम अर्थार्जन करू शकता असा मला विश्वास आहे. यातून आपलं वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन हे सुद्धा आनंदित होईल, रोमांचित होईल असा मला विश्वास वाटतो.